संत शेख महम्मद महाराज मंदिर जीर्णोद्धारासाठी गुरुवारी शहरात भव्य मोर्चा, धरणे आंदोलन आणि गावबंदची हाक देण्यात आली होती. दरम्यानच्या काळात मंदिर जीर्णोद्धार संबंधी प्रशासनासोबत बैठकही पार पडली, मात्र तोडगा निघाला नव्हता. अनेक दिवस शहर बंद ठेवणं उचित नसल्यानं दुकानं सुरू करण्याचा निर्णय घेण्यात आला असून मंदिर जीर्णोद्धाराचं काम जोपर्यंत सुरू होत नाही तोपर्यंत मात्र धरणे आंदोलन सुरूच ठेवणार असल्याचं घनश्याम शेलार यांनी स्पष्ट केलं. तर व्यसनमुक्ती अध्यक्ष बंडतात्या कराडकर यांनी मुख्यमंत्र्यांची वेळ मागितली असून लवकरच याविषयी बैठक होईल आणि त्यावर तोडगा निघेल असंही शेलारांनी सांगितलं आहे.
नमस्कार. शेख मोहम्मद बाबा दर्गा ट्रस्ट रद्द करणे आणि मंदिराचा जीर्णोद्धार करणे या विषयासाठी गुरुवार दिनांक 17 रोजी मोर्चा आणि बेमुदत गावबंद आणि धरणे आंदोलन असा निर्णय त्या ठिकाणी गावकऱ्यांनी घेतलेला होता. 17 तारखेचा मोर्चा होत असताना या राज्यात वारकरी संप्रदायामध्ये ज्यांचं खूप मोठं काम आहे, व्यसनमुक्तीमध्ये ज्यांनी खूप मोठं काम केलेलं आहे ते बंडातात्या कराडकर, जगद्गुरू संत तुकाराम महाराजांचे वंशज माणिकरावजी मोरे आणि जब्बार महाराज शेख यांच्या नेतृत्वाखाली हा मोर्चा निघाला. मोर्चा भव्य दिव्य मोर्चा त्या ठिकाणी गुरुवारी झाला. आजपर्यंत व्यापारी बांधवांनी बंद करून अत्यंत समर्थपणानं सद्गुरू संत शेख मोहम्मद महाराजाचं मंदिराचं निर्माण आणि त्याच्यामध्ये अडथळा निर्माण करणारं जे वादग्रस्त दरगाह ट्रस्ट आहे ते ट्रस्ट रद्द करण्यासाठीचं बंद आणि धरणं आंदोलन या गोष्टी या क्षणापर्यंत चालू होत्या. थोड्या वेळापूर्वी सगळ्यांनी एकत्र येऊन निर्णय केला की बाजारपेठ बंद ठेवण्यानं अनेकांवरती परिणाम होतो आणि म्हणून बाजारपेठ सुरू केली पाहिजे अशा प्रकारची मागणी नागरिकांमधून, ग्रामस्थांमधून आली, व्यापाऱ्यांमधून आली आणि म्हणून आज सकाळपासून गाव सुरू करण्याची परवानगी देण्यात आलेली आहे. मात्र भाविक भक्त या ठिकाणी एका गोष्टीवरती ठाम आहेत की जोपर्यंत दरगाह ट्रस्ट रद्द होत नाही आणि मंदिराचा जीर्णोद्धाराचं काम सुरू होत नाही तोपर्यंत आंदोलन सुरू ठेवायचं अशा प्रकारची भूमिका, भावना सगळ्यांनी मांडली आणि ती भावना मांडल्यानंतर आज या ठिकाणी धरणं आंदोलन सलगपणानं चालू ठेवण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केलेला आहे. वारकरी संप्रदायाचे खूप मोठे संत असणारे बंडातात्या कराडकर यांनी माननीय मुख्यमंत्री महोदयांशी संपर्क केलेला आहे. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी या संदर्भातली बैठक लावण्याला मान्यता दिलेली आहे. फक्त त्यांचं वेळापत्रक पाहून ते बंडातात्यांना कळवणार आहेत आणि म्हणून बंडातात्या कराडकर यांनी आम्हाला कालच सूचना दिलेली होती की माननीय मुख्यमंत्री यासाठी वेळ देत आहेत तर तुम्ही आंदोलन स्थगित करा. मात्र भाविक भक्तांचा आग्रह हे धरणं आंदोलन चालूच ठेवायचं अशा प्रकारचं असल्यामुळं, कारण शेवटी मंदिराचं निर्माण होत असताना त्या निर्माणासाठी ज्या ट्रस्टचा अडथळा आहे ते ट्रस्ट दूर करणं हे सगळ्यात महत्त्वाचं असल्यामुळं आणि मंदिरामध्ये राहणारे जे तथाकथित वंशज किंवा पुजारी आहेत त्यांनी ते मंदिर सोडलं पाहिजे आणि मंदिराचं पावित्र्य राखलं पाहिजे, याच्यासाठी खऱ्या अर्थाने धरणं आंदोलन चालू आहे. आणि म्हणून आपल्या माध्यमातून मी सगळ्या नागरिकांना आवाहन करणार आहे, जर भावी भक्तांचा आग्रह आंदोलन चालू राहिलं पाहिजे तर त्या आंदोलनामध्ये मोठ्या संख्येनं सहभाग सर्वांनी द्यावा, अशा प्रकारची या ठिकाणी आपल्या माध्यमातून मी नागरिकांना देखील विनंती करतोय, तालुक्यातल्या वारकरी संप्रदायास देखील विनंती करतोय, तालुक्यातले कीर्तनकार प्रकार आणि प्रवचनकार यांना देखील माझी विनंती आहे की या वारकरी संप्रदायाचे सगळ्यात मोठे संत जे होते सद्गुरू संत शेख मोहम्मद महाराज, त्यांचा श्वास मोकळा करण्यासाठी सगळ्यांनी या आंदोलनात सहभागी व्हावा अशा प्रकारची विनंती. विषय असा आहे की अमीनभाई शेख हे सगळ्यांनाच बनवण्याचं काम करतायत. ते सांगतात की मंदिराच्या जीर्णोद्धाराला माझा विरोध नाही आणि नव्हता. त्यांचं प्रसिद्धीपत्रक पुढे जाऊन वाचल्यानंतर या मंदिरात कुठलंही काम करण्याला स्टेटस को आहे हे ते सांगतात की जो स्टेटस को स्टे मनाई हुकूम त्यांनीच आणलेला आहे. म्हणजे एकीकडे म्हणायचं मंदिर उभं करायला माझा विरोध नाही आणि दुसरीकडे त्याच मंदिराच्या कुठल्याही कामाला माझ्या परवानगीशिवाय तुम्हाला काही करता येणार नाही, किंबहुना मनाई हुकूम आणायचा, ही दुटप्पी भूमिका, ही त्या ठिकाणी मांडुळासारख्या दुतोंडी तोंडी भूमिका त्यांनी या ठिकाणी कायमच मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. 2008ला एकीकडे गावाला सांगितलं की आम्हाला मंदिर मोकळं, आम्हाला राहायची घरं बांधून द्या, आम्ही मंदिर मोकळं करतो. गावकऱ्यांनी यात्रा उत्सव समितीनं गावकऱ्यांकडून वर्गणी गोळा करून मोठी इमारत, ते राहतात ती घरं त्यांची छोटी छोटी पत्र्याची घरं आहेत मोहम्मद महाराजांच्या मंदिरात, पण त्यांना 2 BHK चे चांगले फ्लॅट बांधून दिले, त्या फ्लॅटमध्ये ते राहायला गेले नाही. 2 वर्ष त्यांचे भाडे त्या ठिकाणी यात्रा उत्सव समितीने गावकऱ्याच्या वर्गणीतून भरले, मात्र इमारत एवढी मोठी तयार होऊन सुद्धा राहायला गेले नाही. उलट त्यांनी बाहेर राहायला जे गेलेले होते त्यांना देखील त्या मंदिरात आणण्याचा प्रयत्न केला आणि जीर्णोद्धाराच्या कामामध्ये कायम अडथळा निर्माण करण्याचा प्रयत्न केला. अमीन भाईचं पत्रक म्हणजे शुद्धपणानं सगळ्या भाविकांच्या डोळ्यात धूळफेक आणि भाविकांची फसवणूक आहे. नुसतं आम्हाला त्या ठिकाणी भाविकांनाच नाही तर या तालुक्यातले सगळे नेते, सगळं प्रशासन यांची फसवणूक अमीन भाई कायम अत्यंत हुशारीने करत आलेले आहे. तर दरगाह ट्रस्ट रद्द होत नाही, धर्मदाय आयुक्त आणि वक्फ बोर्ड दोन्हीकडचं, तोपर्यंत आंदोलन चालू ठेवण्याची भूमिका भावी भक्तांची आहे आणि त्याच्यासाठी संत श्रेष्ठ बंडातात्या कराडकर यांनी या ठिकाणी माननीय मुख्यमंत्र्यांना विनंती केलेली आहे. बैठक लावायचा निर्णय घेतलेला आहे. माननीय मुख्यमंत्र्यांची वेळ मिळाल्याबरोबर ती बैठक होईल आणि बैठकीतून पुढे या सगळ्या बाबतीतला निर्णय होईल. कारण सद्गुरू संत शेख मोहम्मद महाराज हे वारकरी संप्रदायाचे पाईक होते. भागवत धर्माचा प्रसार आणि प्रचार त्यांनी केला. भागवत धर्माची पताका खांद्यावर घेऊन सद्गुरू संत शेख मोहम्मद महाराज जीवनभर चालले आणि त्यांच्या मंदिराची नोंद करत असताना तो दरगाह करायचा आणि तो वक्फ बोर्डाकडे दरगाह करायचा. वक्फ बोर्डाचा कायदा काय आहे आपण जर समजून घेतला तर निश्चितपणानं या शहरातल्या एकाही भाविक भक्ताला अमीनभाई ज्या पद्धतीचं कार्य करतायत ते कोणालाही मान्य होणार नाही. फक्त मोहम्मद महाराजांना भाविक भक्त मानणारे भाविक भक्त हे हिंदू समाजात नाही, सर्व समाजात आहेत. अमीनभाईंची भूमिका त्या ठिकाणी मुस्लिम समाजाला देखील मान्य नाही.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी गणेश कांबळे, श्रीगोंदा.